आज आपण बनवणार आहोत इडली. तर ही इडली आपण याच्यामध्ये तांदूळ वगैरे काहीही वापरलेले नाही, तर ही इडली आपण डाळीपासून बनवलेली आहे. तर मूग डाळीपासून ही इडली बनवली, ते पण अतिशय झटपट. तर सगळ्यात अगोदर फ्रेंड्स, मी अशा पद्धतीने हा पहिलाच व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी दोन महिने होऊन गेले ट्रायपॉड घेतलेला, पण वेळ नव्हता की असा ट्रायपॉड मांडून व्यवस्थित व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आज अख्खा पूर्ण दिवस गेला माझा याच्यामध्ये. एक व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर खूप वेळ लागतो, पूर्ण टाईम याच्यासाठी द्यावा लागतो. आणि एक गृहिणी म्हटलं तर सर्व कामं असतात, ते सर्व बघून आपल्याला एक व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो. तर अशा पद्धतीने मी आज हा व्हिडिओ बनवायचं असं ठरवलंच होतं. तर तर प्रत्येक यूट्यूबर अशी मेहनत करत असतो. प्रत्येक यूट्यूबरला माहिती आहे की किती मेहनत करावी लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी, ते फक्त यूट्यूबरलाच माहिती आहे. तर चला आता आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची प्रोटीनने भरपूर असलेली इडली. तर अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे बनवायला आणि अगदी झटपट हा नाश्ता होऊन जातो किंवा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. तर चला वेळ न घालवता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून तीन तास भिजवून घेतली आहे. भरपूर पाणी टाकायचं म्हणजे डाळ चांगली व्यवस्थित भिजली जाते. तर इथे पहा लगेचच तुटली जाते. तर याच्यातलं सर्व पाणी काढून घेतले. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेऊयात. तर अजिबात आपल्याला इथे लगेच पाणी टाकायचं नाही, अगोदर अशीच ही डाळ थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आणि नंतर पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धी डाळ टाकून घेतली. आता याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकलेत आणि थोडंसं अद्रक तुकडे करून टाकलेले आहेत, म्हणजे इडली स्वादिष्ट बनते. तर जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी टाकूया. तर खूप पातळ आपल्याला मिश्रण करायचं नाही आहे, इडलीच्या पिठासारखं ठेवायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेतले आणि आता मिक्सरवरती परत एकदा हे वाटून घेऊयात. तर दाणेदार याचं टेक्स्चर ठेवायचे. तर हे पहा, खूप पातळ केलेलं नाही आहे, अशा पद्धतीने आपण वाटून घेतले. तर हे मी काढून घेते आणि राहिलेले सुद्धा परत आपण ही डाळ याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर आता परत एकदा आपण राहिलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आणि याच्यामध्ये आपण दही टाकणार आहोत. तर इथे मी डाळ टाकून घेतली आहे, अर्धा पेला दही टाकून घेते. तर एक वाटी डाळीसाठी इथे मी अर्धा पेला दही वापरलेला आहे. तुमच्याकडे ताक असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करून घेतले तरीसुद्धा एवढी डाळ शिल्लक आहे, ही सुद्धा मी नंतर वाटून घेणार आहे. आता दोन तीन चमचे पाणी टाकूया आणि मिक्सरवरती परत एकदा ही डाळ वाटून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही डाळ वाटून घेतली आहे. तर तुम्हाला याची थिकनेस समजत असेल, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. तर सर्व डाळ मी इथे वाटून घेतली आहे.
तर हे असं आपण मिक्स करून घेऊयात. तर चांगलं हे एकजीव केले, कारण आपण थोडं थोडं करून वाटण करून घेतलेलं. तर आता सर्व मिक्स केले. तर याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकण्या अगोदर आपण इडली पात्रामध्ये दीड तांब्या पाणी टाकून पाणी स्टीम करण्यासाठी ठेवून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. तर इनो टाकण्याच्या अगोदर पाणी गरम करायला ठेवायचं आणि इडली पात्राला सुद्धा तेल लावून घ्यायचे, म्हणजे पुढची प्रोसेस आपल्याला पटकन करता येतो. इनो टाकल्यावरती खूप घाई गडबड होते, त्यामुळे अगोदरच आपण तेल लावून ठेवायचे इडलीच्या साच्याला. आता आपण या मिश्रणामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला ही इडली आणखीन हेल्दी बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, शिमला मिर्च किंवा तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात, म्हणजे भरपूर आणखीन हेल्दी अशी इडली बनेल. तर आता हे फक्त मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये इनोचं अख्खं एक पॅकेट मी टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व पटकन आपण मिक्स करून घ्यायचे. इनो पटकन ॲक्टिवेट होतो. तर आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात आणि इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून घेऊयात. तर इनो जेवढ्या पटकन ॲक्टिवेट होतो तेवढ्याच पटकन डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्यामुळं इडलीच्या पात्रांना जर अगोदरच तेल लावून ठेवलं तर परत आपली घाई गडबड होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून स्टीम करायला ठेवता येतं. तोपर्यंत आपण पाणीसुद्धा तिकडे स्टीम करून घेतले. तर आता आपण याच्यात हे मिश्रण भरून घेऊयात. तर खूप गच्च असं भरायचं नाही, थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे इडली चांगली फुगून वरती येते. तर तुम्ही या मिश्रणापासून ढोकळासुद्धा बनवू शकतात. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्व मिश्रण आपण इडलीच्या साच्यामध्ये भरून घेतले. इकडे पाणीसुद्धा चांगलं गरम झाले. तर इडली स्टीम करायला ठेवण्या अगोदर पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं किंवा उकळी आली असेल तरीसुद्धा चालेल, तेवढ्याच लवकर आपली इडली शिजली जाते. तर पाणी चांगलं कडकडीत गरम झाले, चांगली वाफ येते. आता आपण इडली स्टीम करून घेऊयात. तर ही इडली पटकन स्टीम होते, दहा मिनटामध्येच लगेच शिजली जाते. तुम्ही एकदा चेक करा दहा मिनटानंतर, तुम्हाला जर वाटलं ओलसर आहे तर आणखीन पाच मिनिट तुम्ही शिजवून घेऊ शकतात. तर आता झाकण ठेवून घेतले मीडियम गॅसवरती पंधरा मिनिट किंवा दहा मिनिट ही इडली आपण स्टीम करून घेऊयात. तर इथे बरोबर पंधरा मिनिट झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेतला आहे आणि मस्त अशी ही इडली फुगलेली आहे. तर आपण हात लावून चेक करूया. तर हे पहा, अजिबात ओलसर चिकट झालेले नाही आहे, मस्त फुगून वरती आली आहे. तर एकदम परफेक्ट अशी ही इडली झालेली आहे. तर पंधरा मिनटात शिजली आहे. तुम्हाला मी चाकूसुद्धा दाखवते. तर एकदम चाकू क्लीन निघाला आहे. इडली व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. आता हे इडलीचे पात्र आपण बाहेर काढून घेऊयात.
आता आपण ही इडली थंड करून घेऊयात. तर इडली थंड झाली आहे तर चमच्याने आपण इडली काढून घेऊयात. तर चमच्याची जी पाठची साईड असते टोकदार, त्याने ही इडली पटकन निघली जाते किंवा तुम्ही चाकूने सुद्धा काढू शकतात. तर आता आपण हे कडेने असं गोल फिरवून घ्यायचं, याच्या कडा मोकळ्या करून घ्यायची म्हणजे इडली व्यवस्थित निघली जाते. तर अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार कापसासारखी ही इडली झालेली आहे आणि जाळीसुद्धा खूप भन्नाट पडली आहे, एकदम स्पॉन्जी बनली आहे. तर बाकीच्यासुद्धा आपण इडल्या काढून घेऊयात. तर इडली बनवताना याची थिकनेस व्यवस्थित ठेवायची आणि शिजवताना पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं आणि जेव्हा आपण स्टीम करणार त्यावेळेस दहा मिनिट अजिबात उघडून पाहायचं नाही. दहा किंवा पंधरा मिनिटांनीच इडली पाहायची की स्टीम झाले की नाही ते. तरी ते पाहू शकतात अतिशय कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी ही इडली बनलेली आहे. हे पहा, खूपच मऊ झाले. तर तुम्हाला घाई गडबड असेल तर गरम पाण्यामध्ये तुम्ही एक तास डाळ भिजवली तरीसुद्धा चालू शकेल किंवा रात्रीच भिजवली तरी अतिउत्तम. म्हणजे सकाळी तुम्ही मुलांना टिफिनसाठी ही झटपट इडली देऊ शकतात. याच्यासोबत चटणी वगैरे काही देण्याची गरजसुद्धा नाही, कारण आपण याच्यामध्ये मिरची अद्रक टाकले, त्यामुळे अतिशय स्वादिष्ट चविष्ट अशा या इडल्या लागतात किंवा सॉससोबत दिले तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्हाला वेळ असेल तर आपण जी रेग्युलर चटणी बनवतो हिरवी नारळाची, ती बनवून दिली तरीसुद्धा चालेल. तर बाकीचेसुद्धा सर्व इडल्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात अतिशय क्लीन असे इडली पात्र आहेत, अजिबात इडल्या चिकटलेल्या नाही आहेत. तर सर्व इडल्या मी इथे काढून घेतलेत. तुम्हाला मी इथे एक इडली तोडून दाखवते. तर हे पहा, सहज तुटली जाते, अगदी सॉफ्ट आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे इडल्या बनवून घेतले, दिसत आहेत ना एकदम भन्नाट. तर कशा वाटल्या तुम्हाला या मुगडाळीच्या इडल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तुम्ही जर अशी मुगडाळीची इडली किंवा बनवली नसेल तर नक्की अशा पद्धतीने करून पहा. शंभर टक्के मी गॅरंटी देते परफेक्टच इडली बनणार, अजिबात चुकत नाही. तुम्हाला जर काही समजलं नसेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत सुपर टेस्टी यम्मी अशी ही पराठे. तर बनवायला खूप साधी सोपी ही रेसिपी आहे आणि तेवढीच टेस्टी बनते. तर हे आहेत सोयाबीनचे पराठे, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण गरम एकदम कडक पाणी करून घेतले आणि एक वाटी सोयाबीन घेतले.
तर हे सोयाबीन मी लहान घेतलेले आहेत, याच्यामध्ये मोठे सोयाबीनसुद्धा मिळतात, तुम्ही कोणतेही वापरू शकतात. आता आपल्याला हे सोयाबीन दहा ते पंधरा मिनिटासाठी अशीच कडक पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात पराठ्यासाठी. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा पिठाचा गोळा मळून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला पराठ्यासाठी मळायचे, खूप पातळही नाही करायचं आणि खूप घट्टही नाही ठेवायचं. तर लागेल तसं पाणी टाकून घ्यायचे आणि हे पीठ मीडियम असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने हे पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकून मीडियम असं मळून घेतले. थोड्या वेळासाठी आपण हे मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर वरून थोडंसं तेल लावूयात आणि हे पीठ आणखीन थोडं मऊ करून घेऊयात आणि मुरायला ठेवूयात, म्हणजे हे आणखीन चांगलं मुरलं जाईल आणि मऊ असं पीठ तयार होईल. तर पराठ्यासाठी स्टफिंगची तयारी करायची आहे, तोपर्यंत पीठ चांगलं मुरलं जाईल. तर याच्यावर झाकण ठेवूयात आणि आपण आता हे बाजूला ठेवून देऊयात. तर इथे सोयाबीन चांगलं भिजून झालेत. आता याच्यामधलं शक्य होईल तेवढं आपल्याला पाणी काढून घ्यायचे. तर एकदा साधं पाणी याच्यावरती टाकून घ्यायचे आणि नंतर हे सोयाबीन पिळून घ्यायचे. तर हे पहा, जेवढं शक्य होईल तेवढं सर्व पाणी काढून घ्यायचे. तर सर्व सोयाबीनच्या वड्या इथे मी पिळून घेतलेले आहेत. एकदम सुके कोरडे असे सोयाबीन करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरचं भांडं घेऊयात आणि याच्यामध्ये हे सोयाबीन टाकून घेऊयात. तर सोयाबीनमधलं सर्व पाणी आपल्याला चांगले काढून घ्यायचे. जर याच्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर आपलं स्टफिंग आहे ते ओलसर बनेल, त्यामुळे सर्व पाणी चांगलं दाबून पिळून काढायचं आहे. तर आता आपण इथे सोयाबीन मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत. यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत आणि एक छोटा तुकडा अद्रकचा टाकते. तर तुमच्या मुलांना तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. अद्रक आणि मिरची टाकल्यामुळे सोयाबीनचे पराठ्यांना खूप छान टेस्ट येते आणि एकदम टेस्टी असे पराठे बनतात. आता हे बारीक करताना मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर खूप बारीक असं करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचे. तर इथे तुम्हाला दिसत असेल असं हे बारीक केले तर एकदम मिक्सरचं बटन जर चालू केलं तर हे खूप बारीक होईल. तर असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर राहिलेले सुद्धा सोयाबीन मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेत आणि जाडसर असं बारीक करून घेतले. तर सर्व इथे सोयाबीन आपण बारीक करून घेतले. आता आपण याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी एक मीडियम आकाराचा बटाटा टाकून घेणार आहोत. तर हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा फक्त तुम्ही सोयाबीनचं सुद्धा असेच पराठे बनवू शकतात. तर आता हे सर्व मिक्स करून घेतले. तर इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा शिजवून त्याचं साल काढून घेतले, ते टाकून घेऊयात आणि तो आता बारीक किसणीने किसून घेऊयात.
किंवा तुम्ही हाताने बटाटा मॅश करून टाकला तरीसुद्धा चालेल, पण त्याचे खूप मोठे तुकडे राहू देऊ नका, चांगले मॅश करून घ्या. तर सर्व बटाटा इथे मी किसून घेतले. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर इथे पाव चमचा मी धना पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकूयात, पाव चमचा म्हणजे छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, छोटा एक चमचा पावभाजी मसाला टाकूया आणि छोटासा एक चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तर मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याने मी इथे सर्व मसाले टाकून घेतलेत. भरपूर अशी कोथिंबीर टाकूयात आणि आता हे मिक्स करूया. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर मसाले तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही टाकू शकतात, असं नाही की हे सर्व मसाले हवेत, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते टाकून घ्या आणि चांगलं हे एकजीव करा. आता आपलं इथे स्टफिंग रेडी आहे, पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता आपण हे परत एकदा थोडं मऊ करून घेतले. मीडियम आकाराचा पिठाचा गोळा घेऊयात आणि याला गोल करून घेऊयात. तर आपण नेहमी चपाती लाटतो सेम तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचे. तर मी कोरडं पीठ थोडं लावून घेतले आणि चपातीच्या आकारामध्ये याला आपण लाटून घेऊयात. तर तुम्हाला गोल, त्रिकोणी किंवा चौकोनी जसे पराठे आवडतात त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हे पराठे करून घेणार आहे. तर आपण आता इथे चपाती एक लाटून घेऊयात. तर खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मिडियम अशी चपाती लाटून घेतली आहे. आता याच्यावरती आपण स्टफिंग ठेवून घेऊयात. तर आपण इथे चौकोनी पराठा बनवतोय, त्यामुळे इथे मी चौकोनी आकारामध्ये हे स्टफिंग ठेवून घेतले. तर आता हे स्टफिंग थोडंसं पसरवून घेऊयात आणि आता हा पराठा आपण दुमडून घेऊयात. तर एक साईडने अशी याची बाजू दुमडून घ्यायची आणि त्यावरती दुसरी बाजू साईडने दुमडून घ्यायची आणि नंतर दोन्ही साईडच्या वरची आणि बाजूची असे हे दोन्ही साईड दुमडून घ्यायचे त्याच्यावरती, म्हणजे व्यवस्थित चौकोनी आकार तयार होतो. तर हे पहा, ज्यांना कोणाला पराठे येत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात, म्हणजे ते व्यवस्थित बनले जातात. जर स्टफिंग तुम्हाला भरता येत नसतील, पराठे बनवायला जमत नसेल तर या पद्धतीने नक्की करू शकतात. तर थोडंसं आपण हे सारण पसरवून घेतले हाताने आणि आता अलगद हाताने हा पराठा आपण लाटून घेऊयात. तर सर्व बाजूंनी एकसारखा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपण हा पराठा लाटून घेतला आहे, आता भाजून घेऊयात. तर तवा चांगला गरम झाला की थोडंसं आपण इथे तूप लावून घेऊयात आणि हा पराठा तव्यामध्ये टाकून घेऊयात. तर पराठा टाकला की थोडंसं याला सरकवून घ्यायचं, म्हणजे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तो तव्याला चिकटला जात नाही आणि व्यवस्थित शेकलासुद्धा जातो. तर एक साईड थोड्या वेळ भाजली की मग पलटी करून घ्यायचा ह्या पराठा आणि मीडियम गॅसवरती हा पराठा भाजून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तो भाजला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. आता आपण याच्यावरती तूप लावून घेऊयात.
तर तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा लावू शकतात. तर तुम्ही पाहू शकतात पराठा कसा मस्त असा फुगलेला आहे. तर दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस होईपर्यंत हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. पराठे फुगले की छान मऊ असे खरपूस पराठे तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात, एकदम टेस्टी बनतात. तर दोन्ही साईडने छान हे खरपूस पराठे आपण भाजून घेतलेत. कलरही खूप सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने हे पराठे भाजून घेतलेत. काढून घेऊयात हा पराठा आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर मस्त मऊ लुसलुशीत असा हा पहिला पराठा तयार झालेला आहे. तर इथे आता आपण दुसरासुद्धा पराठा सेम अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर इथे मी दुसरीसुद्धा चपाती सेम अशीच लाटून घेतली आहे आणि यामध्ये स्टफिंग भरून हा पराठासुद्धा आपण बंद करून घेऊयात आणि चौकोनी आकारामध्ये लाटून घेऊयात. तर पराठे लाटताना खूप पातळ लाटायचे नाही, मीडियम पराठे लाटायचे. पराठे खूप पातळ नसतात, मीडियम आकारामध्ये हे पराठे आपण लाटून घेऊयात. तुम्हाला जर गोल पराठे बनवायचे असतील तर आपण जसे पुरणपोळी बनवतो सेम तसेच पद्धतीने तुम्ही हे पराठेसुद्धा बनवू शकतात. तर आता हा पराठा मी स्टफिंग करून घेतला आहे. थोडंसं याला पीठ लावूयात आणि हा पराठा आपण लाटून घेऊयात. तर याच्या सर्व बाजू आपण चांगल्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण हा पराठासुद्धा भाजून घेऊयात. तर पराठे जेवढे खरपूस चांगले भाजले जातील तेवढेच टेस्टी बनतात आणि खायला स्वादिष्ट लागतात. तुम्हाला जर हे पराठे टिफिनसाठी द्यायचे असतील तर तुम्ही रात्रीसुद्धा याची स्टफिंग बनवून ठेवू शकतात आणि सकाळी टिफिनमध्ये हे पराठे देऊ शकतात किंवा गरमागरम हे पराठे नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. आता हा पराठासुद्धा आपण दोन्ही साईडने चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर मुलांना वेगवेगळा नाश्ता दिला की ते अगदी पोट भरून खातात. रोज रोज तोच तोच नाश्ता सारखा दिला तर त्यांची इच्छा होत नाही खायचं आणि त्यांना वेगळं काहीतरी सारखं खायला हवं असतं. तर ते बाहेरचं आणून देण्यापेक्षा घरच्या घरी असे वेगवेगळे पदार्थ केले तर मुले आवडीने खातात. तर हा सुद्धा पराठा मस्त गुबगुबीत झालेला आहे आणि छान फुगलेला आहे. तर हा सुद्धा पराठा आपला चांगला भाजून झाला आहे. जेवढे पराठे छान फुगले जातील तेवढेच मऊ लुसलुशीत असे पराठे तयार होतात. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व पराठे आपण बनवून घेऊयात. तर हा पराठा आता आपण काढून घेऊयात. तर मस्त याला सुद्धा खरपूस असा रंग आलेला आहे. बघता क्षणी हे गरमागरम पराठे कोणालाही खावेसे वाटतील. तर हा पराठासुद्धा मी काढून घेते. हे पहा किती छान याला लालसर असा रंग आला आहे.
तर बाकीचे सुद्धा सर्व पराठे राहिलेले मी असेच करून घेते. तर इथे मी एक गोल पराठा बनवून घेतला आहे. आता हा सुद्धा चांगला भाजून घेते. तर असे खमंग स्वादिष्ट काहीतरी वेगवेगळे नाश्ते केले की मुलांना जास्तच भूक लागते. तर हा सुद्धा आपला पराठा भाजून झाला आहे. तर सर्व पराठे बनवून तयार आहेत. तर हे पहा, दिसतायत ना एकदम भन्नाट. तर गरमागरम हे पराठे दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा मस्त चहासोबत एन्जॉय करू शकतात. तर थंडीमध्ये हे पराठे खूप छान लागतात. वेगवेगळ्या प्रकारचे पराठे आपण बनवू शकतो. तर माझ्या मुलांना समजलं नाही हे बटाट्याचे आहेत की सोयाबीनचे आहेत. तर वेगवेगळे असे काहीतरी पदार्थ केले की मुलंसुद्धा आवडीने खातात. तर अशा पद्धतीने आपण सोयाबीनचे पराठे आज पाहिलेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye. आज आपण कोणतीही भाजी न करता उपवासाचे शाबूचे वडे बनवणार आहोत. तर बनवायला अतिशय साधी, सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारे हे वडे आहेत. तुम्ही याचा आवाज ऐका. तर अतिशय क्रिस्पी कुरकुरीत असे हे वडे होतात आणि नेहमी असं होतं की शाबूचे वडे बनवताना ते फुटले जातात. त्यासाठी आपण खूप महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शाबू भिजवण्यापासून ते वडे क्रिस्पी कुरकुरीत बनवण्यापर्यंत आपण याला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहोत. तर इथे एक मोठी वाटी मी शाबू रात्रभर भिजवून घेतला आहे. तर हे पहा, शाबू चांगला मऊसूद असा भिजलेला आहे. किंवा तुम्ही रात्री विसरलात शाबू भिजवायचा तर सकाळी टाकलं ना भिजायला तरीसुद्धा सहा ते सात तासामध्ये हा शाबू चांगला भिजला जातो. तर मोकळा सुटसुटीत असा हा शाबू भिजलेला आहे. तर इथे आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी शाबू घेतला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या जाडसर कुटून घेतलेत आणि अर्धी वाटी शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. तर हा मी जाडसर शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे, खूप बारीकही नाही आहे आणि खूप मोठा मोठा नाही, मीडियम घ्यायचा. म्हणजे जेव्हा आपण वडे तळणार त्यावेळेस ते चांगले क्रिस्पी कुरकुरीत खायला लागतात. तर इथे लहान लहान बटाटे आहेत, त्यामुळे मी इथे पाच ते सहा बटाटे घेतलेले आहेत. तर सर्वच बटाटा आपण इथे वापरणार नाही, लागेल तेवढाच इथे वापरणार आहोत. तर इथे चवीनुसार मीठसुद्धा घेतले. आता आपण याच्यामध्ये ठेचा टाकून घेऊयात. तर जाडसर मिरची मी कुटून घेतली ती टाकून घेऊयात. शेंगदाण्यांचा कूट बारीक करून घेतला होता जाडसर, तोसुद्धा टाकून घेऊया. तर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट होता, त्यातला मी दोन चमचे शिल्लक ठेवला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि जो आपण मिरचीचा ठेचा बनवलेला त्यामध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ टाकलेले, त्यामुळे मी ते मीठ थोडं कमी वापरलेलं आहे. आता आपण शिजवून घेतलेला बटाटा आहे तो हाताने चांगला कुस्करून टाकूयात. तर एकदम जास्त बटाटा टाकायचा नाही. अगोदर आपण तीन ते चार बटाटे बारके आहेत याच्यामध्ये कुस्करून टाकूयात आणि हे मिक्स करून घेऊया. आपल्याला जर बाइंडिंग व्यवस्थित वाटलं तर बटाटा परत टाकण्याची गरज नाही.
तर मोठी एक वाटीसाठी मीडियम आकाराची दोन बटाटे पुरेसे होतात. आता हे सर्व मिश्रण हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपण इथे बटाटा, शेंगदाण्याचा कूट सर्व हे शाबूमध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. आता इथे मी सिंपल एकदम हे शाबूचे वडे बनवते. तुमच्याकडे उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालत असेल तर ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपण हाताने चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, चांगलं हे मिक्स झाले. तर वडे बनवायच्या अगोदर हाताने हे व्यवस्थित बाइंडिंग होते का नाही ते पाहायचं. जर व्यवस्थित याचा वडा बनला तर इथे आपल्याला बटाटा वापरायची गरज नाही, बरोबर आपण बटाटा वापरलेला आहे. आता आपण वडे बनवून घेऊयात. तर हाताला अगोदर तेल लावून घ्यायचे आणि मीडियम आकाराचे याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्यांचा कूट थोडाफार कमी जास्त झाला तरीसुद्धा चालू शकेल. शेंगदाण्यांचा कूट टाकताना याच्यामध्ये खूप बारीक टाकायचा नाही, थोडा जाडसर टाकायचा, म्हणजे वडे आणखीनच क्रिस्पी कुरकुरीत होतात. आता आपण वडे बनवून घेऊयात. तर मीडियम आकाराचा इथे शाबूचा गोळा घ्यायचा आणि हाताने त्याला गोल करून घ्यायचं आणि नंतर चपटा आकार देऊन साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा अशा दाबून घ्यायच्या. हे पहा, अशा पद्धतीने याचे मीडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. खूप जाड बनवायचे नाही, नाहीतर ते तेलामध्ये फुटले जातात. त्यामुळे मिश्रण थोडं कमी घ्यायचं आणि वडा नेहमी चपटा बनवायचा, म्हणजे तो अजिबात फुटला जात नाही. तर अशा पद्धतीने आपण मीडियम आकाराचे हे वडे बनवून घेऊया. तर तुम्हाला मी आणखीन एक दाखवते. तर हे पहा, असं अगोदर शाबूचा गोळा घ्यायचा आणि हातावरती गोल करून घ्यायचा. तुम्हाला जर असं वाटत असेल की वडे चिरतायत किंवा व्यवस्थित बनले जात नाही तर एकदम बारीक शेंगदाण्यांचा कूट आणि एक ते दीड बटाटा याच्यामध्ये टाकायचा आणि परत एकदा हे मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून नंतर वडे याचे बनवून घ्यायचे, म्हणजे वडे चांगले व्यवस्थित बनले जातील. तर अशा पद्धतीने आपण सर्वसुद्धा बाकीचे वडे असेच बनवून घेऊयात. तर हे पहा, असे हे चपटे वडे बनवून घ्यायचे, म्हणजे ते अजिबात तेलात फुटणार नाहीत. तर राहिलेले सुद्धा असेच मी हे वडे बनवून घेते. तर इथे अगोदर मी चार वडे बनवून घेतलेत. आता आपण ते तळून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अजिबात मी ते मोठे जाड वडे बनवले नाही आहेत, मीडियम आकाराचे वडे बनवून घेतलेत. आता कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि नंतरच हे वडे आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे. तर तर इथे मी शाबूच्या मिश्रणाचा एक गोळा करून तेलामध्ये टाकून घेतला आहे. तर चांगला हा तळला जातोय, तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण वडे तळून घेऊयात. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालेलं आहे. शाबूचे वडे तळताना नेहमी मीडियम गॅसवरती तळायचे. तर तेल चांगलं गरम झालेलं असावं. हे पहा, वडे टाकल्या टाकल्या याला चांगले बबल्स येत आहेत, म्हणजे तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तेल जर मीडियम गॅसवर तापलेलं असेल तर वडा नक्कीच फुटतो, त्यामुळे तेल चांगलं तापवून घ्या, म्हणजे वडे अजिबात फुटणार नाही.
वडे कशामुळे फुटतात तर आपण कमी तेल तापलेलं असतं त्यामध्ये ते वडे टाकतो, मग बाहेरून त्याचं कोटिंग होतं, पण आतून वडेला हीट जशी मिळत जाते तशी त्याच्यामध्ये वाफ तयार होते आणि ती वाफ बाहेर येण्यासाठी तो वडा फुटला जातो. त्यामुळे तेल जर चांगलं गरम झालेलं असेल तर वडे अजिबात फुटत नाहीत. वरून तर कोटिंग चांगलं होतं, पण आतमधलं जे मिश्रण असतं त्याच्यामध्ये वाफ तयार होते, पाण्याचा अंश असतो, कारण आपण शाबू चांगला भिजवून घेतलेला असतो. त्यामुळेच कडकडीत तेलामध्ये मीडियम गॅसवरती हे वडे तळायचे. केव्हाच वडे तळताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची नाही, ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. बरेच वेळेस वडा फुटला जातो तर त्याचं हेच कारण असतं की तेल चांगलं तापलेलं नसतं. तर इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतले आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. आता हे वडे आपण एक साईडने एक ते दीड मिनिटभर चांगलं तळून घेतलं की मग पलटी करून घेऊयात. वडे तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच त्याला टच करायचं नाही. एक साईड चांगली व्यवस्थित कोटिंग होऊ द्यायची आणि नंतरच ते पलटी करून घ्यायची. आता जर हे वडे असे चिकटले तर ते तळताना व्यवस्थित लगेचच झाऱ्याने असे तोडून घ्यायचे, लगेच ते वेगळे होतात. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तर इथे मी फक्त चार वडे बनवून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तळत तळतसुद्धा एक हाताने वडे बनवून घेऊ शकतात आणि तळूसुद्धा शकतात, किंवा एकदम जर सर्व वडे बनवून घेतले आणि नंतर तळले तरीसुद्धा चालू शकेल. रोज रोज मुलांना भाजी चपाती टिफिनला देऊन कंटाळा आला असेल आणि मुलांनासुद्धा रोज रोज भाजी चपाती नको असते, वेगवेगळं काहीतरी चटपटीत खायला आवडतं. आठवड्यातून एखाद्या दिवशी तुम्ही असे हे वडे देऊ शकतात. तर आपण जे अगोदर दोन वडे तेलामध्ये तळण्यासाठी टाकलेले ते मी काढून घेतले, त्यावेळेस व्हिडिओ बंद होता, मला समजलंच नाही. तर आता हे मी दुसरे दोन वडे परत तेलामध्ये टाकून घेतलेत आणि हे वडे आपण तळून घेऊयात. तर एक साईडने हलकासा याला सोनेरी रंग आला की हे वडे पलटी करून घ्यायचे आणि हे सुद्धा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत चांगले सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. तर वडे मीडियम गॅसवर तळल्यामुळे वरूनसुद्धा क्रिस्पी होतात आणि आतमध्ये सुद्धा कच्चे राहत नाही, आतपर्यंत चांगले तळले जातात. आणि विशेष म्हणजे हे वडे अजिबात फुटत नाही. तुम्ही पाहिलंच आहे, एकही वडा अजिबात फुटलेला नाही आहे. व्यवस्थित याला कोटिंग झालं, क्रिस्पीपणा आला आहे. तर आता आपण हे सुद्धा वडे काढून घेतले तर पाहू शकतात चारही वडे परफेक्ट असे तयार झालेत. तुम्ही याचा आवाज तर ऐकलेलाच आहे. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे वडे तयार झालेले आहेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले हे वडे आपण असेच बनवून घेऊयात.
तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्य लागतं आणि एकदम परफेक्ट असे हे वडे तयार होतात. तर नक्की एकदा उपवासाला किंवा असंच चटपटीत काहीतरी खायचं म्हणून सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी शाबूच्या वड्यांची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी चॅनलवरती पहिल्यांदाच नवीन आलं असेल, चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअरसुद्धा करा. म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे शाबूचे वडे कसे वाटले तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून जर हे वडे बनवले तर शंभर टक्के परफेक्ट बनणार, अजिबात हे वडे फुटणार नाही आणि तेलकटसुद्धा होणार नाही. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.